आमचा तिथे उपाशी बसलेले आहेत आणि सर्व नेते इथे तुपाशी आहेत. त्यामुळे त्या संदर्भामध्ये आमच्या भावाच्या संदर्भामध्ये काय निर्णय घेतात, मराठा समाजाच्या संदर्भात काय निर्णय घेत आहे, ही उत्सुकता जशी सर्व महाराष्ट्रातल्या तसे मुंबईतल्या कार्यकर्त्यांना देखील आहेत. ज्या पद्धतीने आंदोलन चिरडण्याचं काम केलं आणि आता ही परिस्थिती आलेली आहे की सर्वपक्षीय बैठक घ्यावी लागते. ही जर पक्षीय बैठक जर अगोदर घेतली असती तर मार्ग सुकर निघाला असता, पण आता ओबीसी आरक्षणाच्या तिजोरीच्या की तुम्हाला वाटेल त्याला तुम्ही घ्याल आणि सांगाल की ह्यांना आम्ही घेणार नाही, हे कायदेशीर गोष्टी आहेत आणि या कायदेशीर पद्धतीने चालणार. त्यामुळे वडेट्टीवारांनी जे सांगितलं ते आम्ही मान्यच करू शकत नाही.
मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सह्याद्री अतिथीगृहात सर्वपक्षीय बैठक सुरू आहे. या बैठकीला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, हे सर्व जे आहेत ते सर्वच राजकीय पक्ष जे आहेत त्या राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे. सरकारची मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी उपसमिती या ठिकाणी नेमण्यात आली आहे त्या उपसमितीचे साहीच्या साही सदस्य जे आहेत ते या ठिकाणी बैठकीला उपस्थित आहेत. विरोधी पक्ष अंबादास दानवे यांना देखील या बैठकीला निमंत्रित करण्यात आलेलं आहे. पण शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कुठलाही दुसरा नेता जो आहे तो या बैठकीला उपस्थित नाही आहे, कारण तसं निमंत्रण जे आहे ते या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला या ठिकाणी देण्यात आलेलं नव्हतं. आज ही बैठक जी आहे ती सर्वपक्षीय बैठक आहे. संभाजीराजे, राजेशाह संभाजीराजे जे आहेत ते या बैठकीला या ठिकाणी आले होते, पण कुठलीही राजकीय पक्षाची भूमिका न मांडता त्यांनी आपली भूमिका जी आहे ती मांडून ते या ठिकाणाहून बाहेर पडलेले आहेत. अनेक राजकीय संघटना ज्या मराठा आंदोलनामध्ये यापूर्वी होत्या, जे मोर्चे या ठिकाणी यापूर्वी निघाले होते त्या आंदोलकांना आणि विशेषतः मराठा संघटक जे आहेत त्यांना देखील या ठिकाणी बोलवण्यात आलेलं नाही आहे. ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तुम्हाला या ठिकाणी निमंत्रण देण्यात आलं होतं का?
नाही, आजची बैठक ही जी आहे ही त्यांची सर्व राजकीय पक्षांची बैठक आहे. आम्ही इथे फक्त मराठा म्हणून इथे सर्व उपस्थित आहोत. त्याचं कारण असं आहे की एक भाऊ आमचा तिथे उपाशी बसलेला आहेत आणि सर्व नेते इथे तुपाशी आहेत. त्यामुळे त्या संदर्भामध्ये आमच्या भावाच्या संदर्भामध्ये काय निर्णय घेतात, मराठा समाजाच्या संदर्भात काय निर्णय घेत आहे, ही उत्सुकता जशी सर्व महाराष्ट्रातल्या तसे मुंबईतल्या कार्यकर्त्यांना देखील आहेत. मुंबईतले कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे सर्व उपस्थित झालेले आहेत, कारण ज्या पद्धतीने हे आंदोलन चाललेलं आहे, ज्या पद्धतीने आंदोलन चिरडण्याचं काम केलं आणि आता ही परिस्थिती आलेली आहे की सर्वपक्षीय बैठक घ्यावी लागते. ही जर पक्षीय बैठक जर अगोदर घेतली असती तर मार्ग सुकर निघाला असता, पण आता जसं गन पॉईंटवरती घेतलेलं आहे त्या पद्धतीचं हे आंदोलन सुरू आहे. आज एका ठिकाणी एका भावाचा जीवामरणाचा प्रश्न आहे, दुसऱ्या ठिकाणी सरकार कुठला निर्णय घेत आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष आहे. म्हणून आज आम्हाला त्याबद्दल कुठलाही खेद नाही की मराठा संघटनांना बोलवलं नाही, प्रतिनिधींना बोलवलं नाही. आमचा फक्त निव्वळ हेतू हाच आहे की याच्यातनं काहीतरी मार्ग निघावा.
सर्वात मोठा विषय मार्ग निघावा हा प्रयत्न या ठिकाणी आहे. पण जी एक गोष्ट समोर येताना दिसते आहे ती म्हणजे मराठा समाजामध्ये म्हणजे OBCमध्ये OBC A आणि OBC B ही भूमिका देखील समोर येताना दिसते. देवेंद्र फडणवीसांनी ही भूमिका पूर्वी मांडली होती, आता विजय वडेट्टीवार या ठिकाणी ही भूमिका घेऊन आले. नक्की याच्याने प्रश्न सुटेल का?
नाही, वडेट्टीवारांची भूमिका मी मगाशी बघितली होती. त्यांचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला OBCमधून आरक्षण देऊच नका. आमच्या
नाही, पण ए आणि बी हा विषय जो समोर येताना दिसतोय तो कितपत योग्य आहे या ठिकाणी वाटतोय?
ए आणि बी असा विषयच असू शकत नाही. आयदर तुम्ही OBCमधून घेऊ शकता किंवा OBCच्या बाहेर, जसं मागच्या वेळी सांगितलं होतं की आम्ही वेगळं आरक्षण दिलं. आरक्षण हे तुम्हाला OBCमधनंच द्यावं लागतं. त्यामुळे वडेट्टीवार जे म्हणतात की आमच्या ताटातलं न त्याला हात न लावता दुसरं वेगळं करून द्या, ते होऊ शकत नाही. जे बांटे आयोगाला तुम्ही मान्य केलं, ज्यांनी 37% OBCची लोकसंख्या आहे हे मान्य केल्यानंतर OBCसाठी, आत्ताच्या OBCसाठी 18-18.5% आरक्षण हे राहतं, ते घ्यावं. त्याच्यानंतर जे उर्वरित आरक्षण आहे त्याच्यासाठी मराठा समाज पात्र होतो. आणि तुमच्याकडे कोणीही चाव्या दिलेल्या नाही आहेत OBC आरक्षणाच्या तिजोरीच्या की तुम्हाला वाटेल त्याला तुम्ही घ्याल आणि सांगाल की ह्यांना आम्ही घेणार नाही. हे कायदेशीर गोष्टी आहेत आणि या कायदेशीर पद्धतीने चालणार. त्यामुळे वडेट्टीवारांनी जे सांगितलं ते आम्ही मान्यच करू शकत नाही. जे सरकारने दिलं पाहिजे, जे मराठा समाजाच्या हक्काचं आहे ते मराठा समाजाला मिळालं पाहिजे. ए आणि बी हा जो आता भाग जो काढण्याचा प्रयत्न आहे, तर काय फॉर्म्युला नक्की सरकार काढतंय ते आम्ही बघू.
ए आणि बी हा फॉर्म्युला निघणार नाही, पण तोपर्यंत मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर आम्ही आक्रमक होऊ, ही भूमिका OBC संघटनांनी, अनेक संघटनांनी काल बैठकीत स्पष्ट केली. अशा परिस्थितीमध्ये काय तोडगा निघू शकतो?
नाही, ते आक्रमक होणार असतील, आम्ही तर आता आक्रमकच आहोत ना. मराठा समाज कुठे आक्रमक नाही असं सांगा ना. त्यामुळे आज मराठा समाज आक्रमक आहे, तुम्ही होणार तुम्ही व्हा. आज गब्बर झालेला जो OBC समाजातील नेता आहे तो गरीब मराठ्याच्या आज जीवावरती उठलेला आहे. जे बोलतात ते सर्व गब्बर OBC नेते बोलतात, कुठलाही गरीब OBC नेता बोलत नाही. शिंपी समाजाचा, नावी समाजाचे OBCचे लोक नाही बोलत. ते बोलतात की नाही मराठा समाजाला मिळालं पाहिजे. पण जे गब्बर झालेले जे नेते आहेत ना तेच हे वाक्य करतात. बाकी गरीब OBC समाजातील लोक जे बांधाला बांधा लावून जे गावामध्ये कामं करतात ते असे कधीही कुठेही असं भाष्य केलेलं नाही.
नक्कीच OBC समाजाचे इतर जे वर्ग आहेत ते कुठेही मराठा समाजाला आरक्षण देऊ नका या संदर्भातली भूमिका बजावत नाही आहे. काही मोठे समाज जे आहेत ते मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करतात असं सर्व या नेत्यांचं म्हणणं आहे. आज मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये नक्की काय भूमिका या ठिकाणी समोर येते ते पाहावं लागणार आहे. पण OBCमध्ये OBC A आणि OBC B ही भूमिका कदापि मान्य होणार नाही आणि अशा पद्धतीने आरक्षण देता येणार नाही, यावर मात्र मराठा संघटक जे आहेत ते सर्व जर ठाम आहेत. व्हिडिओ कृष्णासह प्रफुल्ल साळुंखे, letsup Mumbai.